जे नमन केलं सुरुवातीला गणपती रायाचं, नंतर सरस्वती मातेचं आणि तिसऱ्या क्रमांकाला आपल्या श्री गुरूंचं वंदन करत असताना ज्ञानोबारायांनी आपल्या श्री गुरूंचं अत्यंत आदरपूर्वक या संसार सागरातून ज्या श्री गुरूंनी मला तरुण नेलं ते श्री गुरु अत्यंत आदरपूर्वक विवेक बुद्धीनं माझ्या अंतकरणात आहेत, अशा आशयाची ओवी ज्ञानोबारायांची सेवेकरिता निवडलेली आहे. अनंत कृपा प्रबल विश्व उद्धारक जगद्गुरु श्री तुकोबाराय, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानियांचे राजे, साधकांचे मायबाप विश्वमाऊली ज्ञानोबाराय, तसंच पवित्र अशा गोदावरी मातेच्या तीरावरती ज्या संत महापुरुषानं जन्म घेतला, माणसाने माणसाबरोबर माणसासारखं राहावं, माणुसकीच्या नात्यानं जगावं, एकमेकांवरती प्रेम करावं, साधना करत करत भक्ती करत करत आपलं जीवन उद्धरून घेऊन जावं, ही शिकवण ज्या संत महात्म्यानं आपल्याला दिली ते स्वानंद सुखनिवासी संत कुलभूषण महात्मा, ज्यांनी या महाराष्ट्राला आध्यात्मिक गड परंपरा दिली, ज्यांनी या महाराष्ट्राला मोठमोठे साधू महंताची परंपरा दिली, ते संत कुलभूषण महात्मा नगद नारायण महाराजांना साष्टांग दंडवत करून सेवेला सुरुवात करतो. पवित्र अशा या श्री क्षेत्र राक्षस भुवन गावामध्ये.